एका मुलाच्या स्वप्नात मृत्यू झालेली व्यक्ती येते आणि मदतीचे आवाहन करते. पाहिलेले स्वप्न हा मुलगा दुसऱ्या दिवशी पोलिसांना सांगतो. पोलीसही त्याच्या जबाबावर एफ आय आर नोंदवतात आणि तपास करतात. तपासात खरंच त्या ठिकाणी एक कुजलेला मृतदेह आढळून येतो आणि पोलीसही चक्रावून जातात. एखाद्या सस्पेन्स हॉरर थ्रिलर पटाची ही गोष्ट नसून आपल्या कोकणात घडलेली ही घटना आहे. रत्नागिरीतील खेड तालुक्यातील भोस्ते घाटात एका पुरुषाचा सापळा आणि कवटी तसेच झाडाच्या फांदीवरती लोंबकळणारी दोरी बुधवारी संध्याकाळी सापडल्याने खळबळ उडाली होती. मात्र आता या प्रकरणाला वेगळेच वळण लागले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील एका व्यक्तीला या ठिकाणी मृतदेह असल्याचे स्वप्ने पडत होते. त्याने ते खेड पोलिसांना सांगितले. एक नोंद पोलिसांच्या एफ आय आरमध्ये सुद्धा करण्यात आली. पोलिसांच्या एफ आय आरनुसार सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी योगेश पिंपळ आर्या वय तीस वर्ष ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील आजगाव येथे राहणारी व्यक्ती खेड पोलीस स्थानकात दाखल झाली. त्याने पोलिसांना सांगितले की मला वारंवार स्वप्न पडतात, खेड रेल्वे स्टेशन समोर एका डोंगरात पुरुषाचे प्रेत असून तो माझ्या स्वप्नात येऊन आम्हाला मदत करा असे सांगत आहे. योगेश आर्याच्या बोलण्यावर पोलिसांनी विश्वास ठेवत या भागाची पाहणी केली. त्यावेळी भोस्ते घाटातील जंगलात एका आंब्याच्या झाडाजवळ कुजलेला वास येत होता. पोलिसांनी जवळ पाहिले असता आंब्याच्या झाडाच्या फांदीला काळ्या रंगाची वायर आणि प्लॅस्टिकच्या पट्ट्या बांधून त्याला टावेलने बांधून गळफास असलेल्या एका अनोळखी व्यक्तीचे प्रेत खाली पडलेले दिसले. त्याच्या अंगात राखाडी रंगाचे जॅकेट, राखाडी रंगाची पॅन्ट आणि या पोशाखाच्या आत मानवी हाडे असल्याचे दिसून आले. या मृतदेहाच्या पायाजवळच काळ्या रंगाची आदिदास लिहिलेली सॅक सापडली. तर मृतदेहापासून पाच फुटावर एक कवटी सापडली. तर मृतदेहाच्या दोन्ही ढोपराजवळ ए I R कंपनीचे काळ्या रंगाचे बूट सापडले. मात्र या व्यतिरिक्त जवळच्या सॅकमध्ये पोलिसांना मृतदेहाची ओळख पटवणारे कुठलेच पुरावे सापडले नाहीत. त्यामुळे ही आत्महत्या की घातपात याचा तपास खेड पोलिसांना करावा लागणार आहे. मात्र मृतदेहाची अवस्था पाहता तो बरेच दिवसाचा असावा असे स्पष्ट होते. मात्र या मृतदेहाबाबत स्थानिकांना काहीच कळले नाही. मात्र थेट मृतदेहात सावंतवाडी येथील एका युवकाला आपल्या मृत्यूची बातमी स्वप्नात येऊन देतो आणि त्यावरून स्थानिक पोलीस मृतदेह शोधतात. या गोष्टीवरून अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. ही बाब ही गोष्ट विचार करायला लावणारी आहे, अचंबित करणारी आणि तितकीच खळबळजनक असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आता या प्रकरणाचे गूढ पोलिसांना उलगडावे लागणार आहे.